कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
निवडणुकीत विजय संपादन केलेले किरण सामंत आणि उदय सामंत यांचे लांजा नगरीत भव्य स्वागत करण्यात आले. दोन्ही भावांनी गळाभेट घेत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. तर किरण सामंत आणि उदय सामंत यांचे जेसीबी मधून फुलांनी उधळण करण्यात आली. डीजे, ढोल ताशे आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये विजय साजरा करण्यात आला. यावेळी उदय सामंत आणि किरण सामंत यांनी मतदारांचे विशेष आभार मानले. रत्नागिरी मतदारसंघात मी जसा दोन हजार चार नंतर विश्वास संपादन केला त्याच्यापेक्षा हजारपटीने विश्वास माझे ज्येष्ठ बंधू या मतदारसंघात संपादन करतील व पुढच्या पाच वर्षानंतर त्यांच्या विरोधात फॉर्म भरायला कोणी धावणार नाही इतकी विकास कामे होतील असा विश्वास उदय सामंत यांनी व्यक्त केलाय.
रत्नागिरी मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं मतदारांचा विश्वास दोन हजार चारच्या निवडणुकीनंतर मी संपादन केलेला आहे, मला पूर्णतः खात्री आहे की त्याच्यापेक्षा हजार पटीनं तो विश्वास माझे मोठे बंधू या मतदारसंघामध्ये प्राप्त करतील आणि पुढच्या पाच वर्षानंतर त्यांच्या विरोधामध्ये फॉर्म भरायला देखील कोणी धजावणार नाही, एवढी विकासाची कामं. पद्धतीनं लांजा राजापूर मतदारसंघाचं परिवर्तन झालं. मी मतदारांना तर धन्यवाद देतोच, परंतु आमच्या दोघांच्या वतीनं शब्द देतो की पुढच्या पाच वर्षानंतर भैयांच्या समोर उमेदवारीचा अर्ज दाखल करण्याचं धाडस देखील कोणाचं एवढी विकासात्मक ताकद या संपूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही उभी करू. आणि एकच जाता जाता सांगतो की आमदार नसताना सहा महिन्यामध्ये विकासात्मक कायापालट झालेला आपण लांजा राजापूरचा बघितला आहे. जर.